आज माननीय मुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाने उत्तर महाराष्ट्रातील ज्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेचं आढावा बैठक इथे पार पडली. या जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव ग्रामीण, पाचोरा, चोपडा, मुक्ताईनगर आणि त्याचबरोबर एरंडोल अशा 5 विधानसभेचा आढावा बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री gulabrao PATIL साहेब, त्याचबरोबर चारही विधानसभेचे आमदार चिमणराव असतील, किशोरप्पा असतील, चंद्रकांतजी पाटील, लताताई सोनावणे. चंद्रकांतजी काही आजारी असल्यामुळे इथे उपस्थित राहू शकले नाही, पण सर्वच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या जनसंवाद कार्यक्रमाला उपस्थित होते. लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी थेट बोलता यावं म्हणून हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमाला आमचे नेते पक्षाचे भाऊ चौधरी असतील, त्याचबरोबर पूर्वेशजी सरनाईक असतील, युवा सेनेचे कार्याध्यक्ष, सर्वच्या सर्व आणि निरुपम साहेब असतील. हा आढावा बैठकीचा कार्यक्रम की कशा प्रकारे त्या विधानसभेमध्ये कामं चालू आहेत, विकासात्मक कामं असतील, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, संघटनात्मक बांधणी असेल, युवा सेना आहे, अंगीकृत संघटना आहे, या सगळ्यांवरती चर्चा, सविस्तर चर्चा या प्रत्येक विधानसभा निहाय झाली. चर्चा करत असताना या विधानसभेमध्ये बांधणी ही शिवसेनेची खूप चांगल्या प्रकारे आहे. पाचही विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी प्रत्येक विधानसभेमध्ये बनवले गेलेले आहेत.
Gulabrao PATIL साहेबांच्याच मतदारसंघामध्ये 90,000 पेक्षा जास्त लाभार्थी आहेत. असे सगळ्याच विधानसभेमध्ये कुठे 70,000, कुठे 60,000, कुठे 80,000 असे सर्व लाभार्थी तयार केले गेलेत आणि लाभार्थ्यांना लाभ देखील मिळालेला आहे. सरकारची एक महत्वाकांक्षी योजना म्हणून लाडकी बहीण योजना इथे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, दोघंही यांच्या नेतृत्वाखाली आणली गेली आणि त्याला चांगला प्रतिसाद जो आहे हा लोकांकडून, महिलांकडून, भगिनींकडून मिळाला. रोज लाखो रजिस्ट्रेशन जे आहेत पूर्ण महाराष्ट्रभर होतात. आजपर्यंत 1 कोटी 20 लाख म्हणजे 15 ऑगस्ट पर्यंत 1 कोटी 20 लाख महिलांना लाभ मिळाला आणि त्याची डेडलाईन आता देखील वाढवलेली आहे ती सप्टेंबरपर्यंत. तेव्हा देखील त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थी येणाऱ्या काळामध्ये तयार होतील. या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या विधानसभेमध्ये संघटनात्मक ताकद खूप चांगली आहे पक्षाची आणि त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने या विधानसभा कशा जिंकता येतील त्याच्यासाठी प्रयत्न देखील प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी ते करतोय. लोकसभेमध्ये जे लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड या येणाऱ्या विधानसभेमध्ये या सर्वच्या सर्व मतदारसंघामध्ये मिळेल याच्यात तीळ मात्र शंका नाही.
काय चर्चा करण्यात आली, कार्यकर्त्यांची काय मतं जाणून घेण्यात आली आणि नेमकं तुम्हाला मेसेज काय द्यायचा आहे कार्यकर्त्यांपर्यंत?
तुम्हाला मी ते सांगितलं की कार्यकर्त्यांबरोबर जे आहे की प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलता आलं, त्याच्या भावना त्यांनी तिथे व्यक्त केल्या की बाबा कशा प्रकारे आजपर्यंत विधानसभेमध्ये काम चालू आहे, अजून कुठल्या गोष्टी केल्या विकासात्मक तर त्याचा परिणाम अजून चांगला जो आहे मतदारसंघावरती येईल. या सगळ्या गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा सगळा मेसेज जो आहे हा आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे या विधानसभेमध्ये आता या जिल्ह्यामध्ये या पाचही लोक विधानसभेमध्ये मला वाटतं रेकॉर्ड तोड कामं आणि निधी हा आणण्यामध्ये हे सगळेचे सगळे आमदार असतील, मंत्री असतील, हे यशस्वी झालेले आहेत. अजून त्याच्यामध्ये काही राहिले असतील उणीवा तर त्या देखील येणाऱ्या काळामध्ये या 2 महिन्यांमध्ये कशा भरून निघतील याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
शिंदे साहेब, मागे लोकसभा निवडणूक म्हणजे आता ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकांमध्ये शिवसेनेने भाजपला साथ दिलेली आहे. जळगाव जिल्ह्याचा एक इतिहास राहिलेला आहे की जेव्हा जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतात तेव्हा भाजप त्यांचे बंडखोर उभे करतात शिवसेनेच्या उमेदवारांसमोर. तर नेमका याचा सामना आता कसा केला जाणार आहे?
मला वाटतं तिन्ही पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, हे तिन्ही नेते एकत्र काम करतायत. आपण पाहताय की विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने तिन्ही नेते एकत्र मिळून या महाराष्ट्रामध्ये काम करताना आपल्याला दिसतायत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने एकत्र ते काम करतायत, सगळे कार्यकर्ते एकत्र काम करतात. आणि मला वाटतं विधानसभेमध्ये देखील सर्वच्या सर्व तिन्ही पक्ष, जो कोणाचा उमेदवार असेल त्याला बाकी दोन पक्ष पूर्णपणे सहकार्य आणि मदत करून कसा निवडून येईल याच्यासाठी पूर्ण ताकदीने, जसं लोकसभेमध्ये एकत्र मिळून काम केलं तसं विधानसभेमध्ये देखील एकत्र मिळून तिन्ही पक्ष काम करतील आणि प्रत्येक उमेदवार जो आहे तो निवडून आणतील.
साहेब, पण पाचोऱ्यात जर आपण बघितलं तर अमोल शिंदे जे आहेत ते आता तयारी करतायत.
ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. शिंदे साहेब.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत.
बघा, मी तुम्हाला सांगितलं की हा प्रत्येक विधानसभेमध्ये बंडखोरी होणार नाही याची दक्षता जी आहे हे वरिष्ठ नेतृत्व हे नक्की त्या ठिकाणी घेतील. प्रत्येकाला इच्छा असते की बाबा मी विधानसभेमध्ये उमेदवार झालो पाहिजे, विधानसभा मी लढली पाहिजे. प्रत्येक पक्षाला वाटत असतं की माझी ताकद जी आहे ती इथे वाढलेली आहे, मी देखील आमदार होऊ शकतो. पक्षाला वाटत असतं माझे देखील आमदार वाढू शकतात. तर त्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करत असतात. पण मला वाटतं आता वरच्या नेतृत्वाला सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. जागा वाटपाचं आपण विचारता, मला वाटतं त्या देखील गोष्टी वरिष्ठ पातळीवरती सुरू आहेत, त्यांच्या बोलणी लवकरात लवकर जागा वाटप देखील निश्चित होईल. आणि प्रत्येक ठिकाणी उमेदवार जो दिला जाईल महायुतीचा हा कसा निवडून येईल याच्यावरती पूर्णपणे काम प्रत्येक कार्यकर्ता जो आहे प्रत्येक पक्षाचा करेल.